नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण मराठी व्याकरणामधील विकारी शब्द आणि अविकारी शब्द हे कोणत्या शब्द प्रयोगामध्ये मोडतात हे पाहणार आहोत. तर नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे जे शब्द प्रकार आहेत हे सर्व विकारी शब्दामध्ये मोडतात. म्हणजेच याच्यामध्ये विकारी शब्द म्हणजे बदल न होणे. या नाम, सर्वनाम, विशेषण याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही, म्हणूनच हे आहेत विकारी शब्द. आणि क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे जे शब्द प्रकार आहेत हे सर्व शब्द प्रकार कशामध्ये मोडतात तर अविकारी शब्दामध्ये मोडतात. म्हणजेच या शब्दांमध्ये किंवा या शब्द प्रकारांमध्ये जी वाक्य येतात यांच्यात कोणताही बदल होत नाही. म्हणजेच अविकारी म्हणजे काय तर बदल न होणे. लक्षात घ्या मित्रांनो, अविकारी म्हणजे बदल न होणे आणि विकारी म्हणजे बदल होणे. एवढं सोपं आहे दोन्ही मधला फरक ओळखणे. आता या पुढील मराठी व्याकरणाचा पुढचा टॉपिक जो आहे तो पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. धन्यवाद.